मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाटेगाव या गावामध्ये आणि आपल्याला ही पाठीमागे जागा दिसते. याच ठिकाणी लक्ष्या मातीतला हिरा मातीत विलीन झाला, कारण सगळ्यांनाच मातीत यायचे आणि मातीत जायचे. तर भाऊ बसलेले आहेत, भाऊंना विचारूया नक्की कशी घटना घडली, कारण मागे एक महिन्या आधी आजारी पडलेला, त्यानंतर नीट झाला आणि नक्की झालं काय. भाऊ, आता लक्षाच्या तर सगळ्या मुलाखती झाल्या, भरपूर गोष्टी झालेल्या आहेत, पण तुम्हाला एक माझीच गोष्ट सांगतो. आता येताना आमच्या जोडीदारांना मी निघालेलो, तर एका जणाने विचारलं की कुठं चाललाय, तर आम्ही सांगताना त्यांना सांगितलं की वाटेगाव निघालो. ते म्हणले मोठा लक्षाच्या गोट्यावर का? तर मोठा लक्ष्या आता राहिला नाही, पण त्याचं ही नाव आहे ना कायम अजरामर राहिले. जोपर्यंत ही सृष्टी आहे तोपर्यंत मोठा लक्षाचं नाव राहणार आहे. कारण बघा तुम्ही, नुसतं वाटेगावचं नाव निघालं तरी त्यांच्या कुणाच्याही तोंडातून निघतं की मोठ्या लक्षाच्या गोट्यावर. आता एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, मोठा लक्ष जाता जाता काय शिकवून गेला?
काय आता पहिल्यापासून त्याचं शिक्षण आहेच की. आता काय सांगायचे शब्द राहिलेला नाही तेवढं त्यानं आम्हाला दिलंय.
कशी घटना घडली?
काय का त्या दिवशी दुपारपासून वैरण खाल्ली नाही, सकाळी रत्ती बिती खाल्ला होता. वैरण खाल्ली नाही, काय पाणी प्यायला नाही. संध्याकाळी 12 वाजता तरी जीव गेला.
पण मित्रांनो, एक गोष्ट सांगायची म्हणजे भाऊंनी मला आलेलं सांगितलं की मोठा लक्षाचं जे कार्य आहे ते एखाद्या देवागत आहे, आपण देवच मानतो त्याला बैलगाडी क्षेत्रातला. त्याचं भाव कोणतंच हाल झालं नाही.
हाल नाही कुठलं झालं, तिची काळजी घेतली सगळ्यांनी. पोरं झटत होती लय बैलाला. त्याला कवा खाली शान राहून दिलं नाही, कवा मुत्ताचं ढूस आखून दिला नाही. सगळं पुसून बिसून व्यवस्थित काळजी घेत होती सगळी.
मित्रांनो, भाऊ तर काय मुलाखतीतनी बोलले, लक्षाच्या भरपूर गोष्टी त्यांनी सांगितल्या.
कॅमेऱ्याच्या पाठीमागे असायचे दादाराव, आपण त्यांची गाठ घेऊया, कारण भरपूर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आज ही दुःखाची जी गोष्ट आहे ही कमी भरू शकत नाही. भाऊ, आता बरीच बैल तुमच्या दावणीला होतील इथून पुढे, पण लक्षासारखा माझ्या मान्याने तरी तुमच्या नाही पण कोणाच्या दावणीला व्हायचा नाही.
हम्म. नाही नाही, कोणाच्याच होणार नाही दावणीला. आमच्या नाही तर नाहीच होणार, कोणाच्या दावणीला लक्ष होऊ शकत नाही.
आणि त्या लक्षाचं एक वैशिष्ट्य राहिलं की त्यानं काय कमावलं तर माणसं भरपूर कमावली. ज्या कोणाला बैलगाडी क्षेत्राचा ब पण माहीत नाही त्या लोकांनी देखील त्याचं स्टेटस ठेवलेलं.
हम्म. हो, कोणाला बघाय बी मिळालं नसेल त्या लोकांनी काल डेटा ठेवलं.
म्हणजे लक्ष एक बैलगाडी क्षेत्राला एवढ्या उंचीवर पोचून गेला की बोलायचं काम नाही. आता क्रिकेटला जेवढी क्रेज नाही राहिली तेवढी ह्या लक्षासारख्या बैलांनी क्रेज टिकवून ठेवली.
हो.
आता इथून पुढं कसं करताय? कारण काय झालंय, आता लक्ष होता तोपर्यंत तुमची कायम छाती अशी फुगून असायची की लक्ष माझ्या दारात आहे तोपर्यंत कुठली मला कमी नाही, कुठल्याच गोष्टीचा पैसा असेल किंवा माणुसकी असेल किंवा मित्र असतील, सहकारी असतील.
हम्म. आता काय सगळं बैल गेला की सगळं संपलंच. आता इथं आपण बसलो, इथं बैल असता तर सगळा गोठा भरलेला दिसतो.
हम्म.
आता काय दिसतंय का? तुम्ही आलाय फरक किती वाटतोय बैल नाही तर.
बरोबर. लक्षा मित्रांनो आपल्यासोबत नाही, पण त्याची जी कारकीर्द आहे त्यांनी केली आणि त्याचं जे नाव आहे ते कायम माझ्या रामा राहणार आहे. मी कायम बोलत असतो. आणि लक्षाचं एक वेगळं पण मला जाणवलेलं, ज्या ज्या वेळेस मी लक्षाच्या गोठ्यावरती लक्षाचं दर्शन घेतलंय किंवा इथून येऊन गेलेलो आहे त्या त्यावेळेस माझ्या हातून चांगलं कार्य घडलंय किंवा माझ्या वैयक्तिक पॉझिटिव्ह एनर्जी मिळालेली आहे, माझी चांगली कामं ज्या भाऊ ज्या ज्यावेळेस इथं आलो ना त्या त्यावेळेस कुठल्या ना कुठलं माझं चांगलं काम झालेलं. बऱ्याच वेळेला मी बोललोय पण मुलाखतीत.
बैल नसून ते दिवस होता व माणसं इथं पाया पडून गेली, काय जण फोन करायचे आम्हाला, आमचं काम झालं, आम्ही लक्षापासून येऊन गेल्यावर अशी माघारी फोन करायची माणसं.
हम्म. मित्रांनो, लक्षाला जिथं दफन केला तिथं दादाराव आहेत, दादांचेही दोन शब्द घ्यावे, कारण जे कॅमेऱ्याच्या पाठीमागे असतात त्यांचाही मोठा रोल असतो.
हातरा एक आणि साईडनं बांधा एक. इकडं बांधला पण पाहिजे माणूस. खाली हातरा दोन आणायचं आपलं माणसं बसायला, येणार माणसं. हे सगळं मोठं मोठं काढून
मित्रांनो, इथेच लक्षाला दफन केला. दफन केला म्हणायला नको, कारण आपण कायम बोलतो, पण एक मराठीतली म्हण आहे की मातीतनंच यायचे आणि शेवट मातीतच जायचे आहे सगळ्यांनाच. मातीतला हिरा मातीत विलीन झाला असं म्हणायला लागेल, कारण लक्ष जाता जाता भरपूर गोष्टी शिकवून गेलेल्या आहे, मला पण शिकवून गेलेलं आहे, अनेक लोकांना शिकवून गेलेलं आहेत. दादाराव आहेत त्यांनाही शिकवून गेलेला आहे. मुलाखती तर भरपूर झाल्या, आता बोलायला शब्द नाही, पण काय असतं, एक मालकाची आणि त्याच्या मुख्य प्राण्याची एक वेगळंच अटॅचमेंट असते, भरपूर गोष्टी असतात. दादाराव या की आता हीच ती जागा इथं देवांचा देव मोठा लक्ष्या ह्या मातीच्या आड गेला. ज्यावेळेस ही गोष्ट झाली त्यावेळेस काय डोक्यात काय विचार आलेला, कारण काय होतं तुम्ही सांगितलं जोपर्यंत लक्ष आहे त्या जीवात जीवा शेवटच्या क्षणापर्यंत तोपर्यंत कायम त्याची काळजी, माझ्या जीवाला मी जपणार नाही पण त्या जीवाला जपणार आहे.
काय आपला पर्याय चालला नाही त्याच्यावर. आणि एक दिवस मी गावाला गेलतो, त्या दिवशीच बैलाचं तसं झालं. आणि मी तिथनं निघालो होतो बाहेर होतो, पण डॉक्टरांनी सांगितलं काय चालत नाही तसं. घरी पोहोचेपर्यंत बैलांनी जीव सोडला.
मित्रांनो, शब्द नाही त्यांच्याकडं, अश्रू येतील. मी आल्यापासून बघतोय कायम दादाराव माझ्यासोबत भरभरून बोलतात. कालपासून ते कोणासोबत जास्त बोलले पण नाहीत. आता काय माहित आहे का, लक्षाच्या अनेक आठवणी येत्या तुमच्या हृदयात येत्या, लोकांच्या येत्या, माझ्या हृदयात येत्या. ज्यावेळेस लक्ष होता त्यावेळेस वेगळ्याच गोष्टी होत्या, आता आपल्यासोबत नाही. काय मनामध्ये काय खंत वाटते की लक्ष्या नाही, लक्षाचं नाव तर चिरतरून राहणार आहे, अनंत काल राहणार आहे.
दार उघडलं तर बैल दिसेना म्हणून मी सकाळी रानात जाऊन बसलो. बैल नाही दिसलं काय सगळं हरल्यासारखं वाटतं.
ही जागा बघितली तरी असं वाटतंय काहीतरी हरवलंय आपलं. तर मन लागेना म्हणून मी रानात जाऊन बसतोय सकाळच्या.
मित्रांनो बघा, मालक कसा असावा मी कायम बोलत असतो, तर असा असावा. कारण का तर ज्यावेळेस एखादा आपल्या घरातला सदस्य आपल्याला सोडून जात असतो त्यावेळेस जेवढे मनाला सांभाळून आपण घेतो तेवढं पण आता ते सांभाळून घेऊ शकत नाहीत. कारण काय होते, अटॅचमेंट भरपूर आहे आणि लक्षानं काय दिले तर काय दिले नाही, भरपूर गोष्टी लक्षानं दिले. ते लक्षानं काय दिलं नाही आणि काय दिलं दादाराव?
काय माझ्या जीवनात तो होता तोवर काय कमी नव्हतं. तो गेल्यापासून कालच्यान सगळं हरवलंय माझं. तो होता तोवर काय कमी पडली नाही कुठल्या गोष्टीची. तो गेल्यापासून जीवन हरल्यासारखं वाटतंय.
बघा मित्रांनो, तर ह्याला मुलाखत म्हणाय नको, ह्या मालकाच्या भावना आहेत ज्या व्यतीत आपण करतोय. कारण काय होतंय, बैल पळताना सगळ्यांना दिसतो, त्याचा सुवर्ण काळ दिसतो. ज्यावेळेस त्याला थांबवतात त्या पण आपण मुलाखती घेतलेल्या आहेत भरपूर लक्षाच्या. पण ज्यावेळेस त्याचा शेवटचा कालावधी असतो तो कालावधी भरपूर अवघड जातो मालकाला. दादाराव पळत होता त्यावेळेची वेगळी गोष्ट होती, ज्यावेळेस चांगला होता त्याची शरीरयष्टी चांगली होती त्यावेळेची वेगळी गोष्ट होती. पण ज्यावेळेस प्रकृती खालवत गेली तिथपासून काय काय जाणवलं मनाला? कारण काय होतं, पळत होता सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या.
काय आपण पळत होता बी काय कमी केलं नाही त्याला. पळत असताना माप जल्लोष केला ते जीवावर. ज्यावेळी तो चालाय संघर्ष करायला लागला त्यावेळी मनाला एक वाईट वाटायचं की आपल्यासाठी तो जीवाचं रान करून पळत होता, पण आता तो चालायला संघर्ष करतोय, हे सगळ्यात महत्वाचं वाईट वाटलं. तरी पण आपण त्यासाठी कुठलीही गोष्ट काय कमी पडून दिली नाही त्याला कधीच. रात्रीच्या 2-2 वाजता उठून पाय चोळले तेच, एवढी सेवा केली. आणि तिच्या पुढं आपलं पण काय चाललं.
बरोबर मित्रांनो, खरं आहे की आणि दादाराव आता दुःख तर होते, सगळ्या गोष्टी होते त्या, कारण सगळ्यांनाच वाटतं की आपली एखादी प्रिय वस्तू किंवा आपल्या जवळचा माणूस असेल तो कायम आपल्यासोबत राहावा. पण म्हणतात ना की विधिलिखित जे असतं ते कायम घडत असतं, ते कोण पुसू शकत नाही. त्याचा जीवन प्रवास एवढाच असेल, देवानं एवढाच लिहिला असेल, त्यामुळं इथंच थांबला असेल.
आता शेवटी त्याची तारीख लिहिली त्या तारखेला गेलाच तो. आणि एक असं वाटतंय जीवाला की पाक जवळचा हृदयापासून माणूस गेल्यासारखं वाटतं. तो होता ना बैल होता, पण तो माझ्यासाठी एक काळजा तुकडा होता. आणि तो तुकडा होता तर काय कमी नव्हतं पण
आता इथनं पुढं कसं सांभाळून घेताय? कारण कसं आहे, सांभाळून तर घेतलं पाहिजे, कारण लक्षाच्या दावणीला कायम नंदी राहिली पाहिजे.
आता त्याच्या आशीर्वादानच काय लागलं तर माझी तरी इच्छा नाही राहिली मैदानात जायची.
मित्रांनो, एक छोटा मुलगा आहे, कायम लक्षासोबत दिसायचा, लहानपणीपासून दिसलेला आहे. काल रडताना बघितलं लक्षापाशी, मलाही भरपूर मित्रांनो वाईट वाटलं, कारण त्याचं वय बघा तुम्ही, एवढा लहान मुलगा आहे, पण त्याच्या मनावर पण एवढा परिणाम झाला की लक्षा नाही, तो म्हटला लक्षा उठ, मायासाठी तरी उठ. बाळा कायम लक्षासोबत राहिलाय, काय लक्षाने दिलं?
बैलां शेवटचाच माझं वाडा काढलं.
हा.
शेवटची दोन वाडी चारलेली काढली खा म्हणल्या तेवढीच वाडी काढली.
हम्म. तुला काय नंतर काय विचार चाललेला? कारण आता तुझं वय लहान आहे भरपूर, पण कायम लक्षासोबत मुलाखतीत आमच्या मैदानात तू कायम दिसलायस. आता इथनं पुढं कसं काय तयारी करणार?
तो जाताना देऊन गेलाय त्या आम्हाला.
हा.
घडवणार काय तर घडवणार आम्ही. त्याच्या नावावर सगळं पळवून सगळं त्याच्या नावावर करणार. त्याला नाही सरणार.
मित्रांनो बघा, लक्ष्या काय शिकवून गेला, एक पॉझिटिव्ह एनर्जी देऊन गेला लक्ष्या. आता ह्या बारका लहान मुलगा आहे, त्याने जसं सांगितलं की त्याच्या नावासाठी काय पण करणार, पण तसा एखादा तरी घडवणार. आणि लक्षाने त्यांना हिरा जाता जाता देऊनच गेलेला आहे छावा. तो छावा ही लक्षाचं नाव चालवतच राहणार आहे. आणि लक्ष्या हा बैलगाडी क्षेत्रातला एक असा बैल होऊन गेलाय, असा नंदी होऊन गेला, असा देव होऊन गेलाय की जोपर्यंत बैलगाडा क्षेत्र आहे आणि ही सृष्टी आहे तोपर्यंत त्या देवाचं नाव अजरामर राहणार आहे आणि लाखो लोकांच्या धडकणीत किंवा दिलों में राहणार आहे. कारण लक्ष गेला ही उणीव कोणच भरून काढू शकत नाही. आज मलाही तेवढंच दुःख आहे, कारण ज्यावेळेस मी सुरुवात केलेली त्यावेळेस लक्षाची मुलाखत घेतलेली, त्यावेळेस बंदी होती. त्यावेळेस पळताना बघितलेला बंदीच्या वेळेस. त्यावेळेस लहान होतो आम्ही बी, शाळा वगैरे बुडवून जायचो, कॉलेज वगैरे बुडवून, फक्त लक्षाला बघण्यासाठी. लक्ष्या कसा धावतो एवढी लोक त्याचं कौतुक करते ती. आणि त्या लक्षामुळेच एक नाद लागला शर्यतीचा. लक्ष अशा अनेक लाखो लोकांनी नाद लावून गेला आणि बैलगाडी क्षेत्राला एका उंचीच्या शिखरावर पोचून गेला. दादाराव आता लक्ष तर नाही, मग जसं ह्या बाळाने सांगितलं की तो हिरा घडवून हिरा देऊन गेला, त्याला कसा घडवता?
आता त्यानं आपल्या नशिबानं त्यानं सेवा केल्यासारखी आपल्याला तो देऊन गेला. आठवणात प्रयत्न जीवाची बाजी लावून पण त्याला आम्ही त्याचं नाव जपायसाठी फक्त त्याला सांभाळणार. कारण लक्षाचं नाव हे कायम आम्हाला आम्ही जिवंत आहे तोवर जपणार.
मित्रांनो, आपण लक्षाला भावपूर्ण पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहूया की त्याच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या दावणीला लक्षासारखी अजून नंदी घडो. कारण लक्षाचा आशीर्वाद ज्या कुणाच्याही पाठीमागे असेल तो कधीच खाली हात केला नाही आणि त्याला कुठली गोष्ट अशी मिळाली नाही अशी नाही. भरपूर अशी उदाहरणं आहेत ती माझ्या डोळ्या देखताची की लक्षाचं दर्शन घेतलं, लक्षाच्या पाया पडलो, ही गोष्ट झाली, ती गोष्ट झाली, बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांच्या घरात ज्या महिला आहेत त्यांचंही भरपूर कष्ट आहे, भरपूर कष्ट केले त्यांनीही. त्यांचंही दोन शब्द घेऊया, कारण लक्षाला घडवण्यात जेवढा दादाराव असतील, भाऊ असतील, अमोलदादा असतील किंवा ही लहान भाई असेल, यांचं जेवढं कष्ट आहे तेवढं त्या महिलांचंही तेवढं कष्ट आहे.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की जेवढा पुरुष मंडळीचा यात वाटा आहे तेवढाच महिलांचाही वाटा असतो. लक्षाचं नाव होण्यात, लक्ष्या घडवण्यास किंवा अजून इतर ज्या गोष्टी असतात. काय आता लक्षाला लहानपणीपासून तुम्ही बघितलेलं आहे, बऱ्याच गोष्टी लक्षाने दिलेल्या आहेत. आता दादारावांनी तर सांगितलं, भाऊनी पण सांगितलं, लक्ष आपल्यासोबत राहिला नाही. जोपर्यंत होता तोपर्यंत कायम तुमचा चेहरा हसरा आम्हाला वाटायचा, आम्ही याचो किंवा काके आहेत, लहान बाळ आहे. आज आपल्यासोबत तो राहिला नाही, पण जाता जाता काय शिकवून गेला?
काय आता ते आम्हाला रात्र रातभर झोप नव्हती. बैलासाठी आम्ही धडपडत होतो, घरी कोण नसलं तरी. कालच्यानं आम्हाला एवढं होताच वाटतंय की आमच्या घरात एक माणूस नसल्यागत झालं.
आणि मित्रांनो, ज्यावेळेस बंदी होती त्यावेळेस ताईंचा एक फोटो पण व्हायरल झालेला लक्षासोबत त्याला भाकरी चारताना. या लक्षानं तुमच्या कुटुंबाला ताय भरपूर सोनेरी दिवस आणून दिले आणि महाराष्ट्रभर जगभर नाव केलं. एखादा मनुष्यही आपल्या कुटुंबासाठी जेवढी गोष्ट करत नाही तेवढी लक्ष करून गेलाय.
बाईला आम्ही लहानपणापासून सांभाळाय, त्यामुळं आम्हाला त्याच्याशिवाय गमतच नाही. कालच्यानं आम्हाला हीच वाटतंय, लय बेकार वाटतंय, एक जागाच मोकळी झाली ती. आता हा ह्याच्यावरच आम्ही ध्यान देणार आहे, खोंडावर त्याची जागा भरून काढणार.
कारण मित्रांनो, मी पण गोट्यावर आलो, पण जसं लक्ष गोट्यावर असायचं त्यावेळेस जी एनर्जी वाटायची ती आज मलाही जाणवली नाही. एक वेगळीच एनर्जी असायची. लक्ष ज्यावेळेस गोट्यावर असायचा त्याला भेटायचो, त्याला गोंजरायचो, त्यासोबत फोटो काढायचो. आज ती जाणवलं नाही मला. लक्ष नाही तर मलाही वेगळं एकदम शांत वाटतंय गोट्यावर.
माणसं अजूनपर्यंत येत होती बघायला. आता आता आमच्याकडं कोण येतंय? बैल होता तोपर्यंत येत होती ती सगळी बघायला.
पण लक्ष एक गोष्ट अशी करून गेलाय की ती कधीही मिटू शकत नाही. ही वाटेगावचं नाव आणि तुमचं भाऊंचं नाव असेल, दादाराव असतील, अमोल दादा, यांचं नाव शिरतरून कायम अनंत करून गेलाय तो.
होय.
कारण तुमच्या कुटुंबाचं नाव आहे ना, कधी कोण मिटवू शकत नाही.
बैलानं आम्हाला माणसात आणलंय, त्याच्याशिवाय आम्हाला हीच नाही तर.
सेवा पण माफ केली सगळी. काय आमच्या दिवशी.
आणि काल तुमचा व्हिडिओ पण भरपूर व्हायरल झाला. मित्रांनो, लक्षाच्या मोठ्या मालकीनबाई या काकू आहेत. लहानपणापासून पोटच्या पोरासारखं सांभाळल्याल तुम्ही.
मुलासारखं जप, बारक्या मुलासारखं जपलं पोटच्या. लय वाईट वाटतंय. नगं यायला पाहिजे होतं असं. त्याचा हाल पण नाही झालेलं शेवटच्या सणापर्यंत.
हम्म.
वैरणी खायत होता चांगला, रतीब खायत होता.
हम्म. हम्म.
12 वाजता झालं तसं त्याचं. झोपला होता असा झोपलाच ते कायमच झोपतो.
हम्म. हम्म.
आम्हाला वाटलं झोपलाच ते. पोरानं पुन्हा बघितलं संकेत
हम्म.
तर जीव गेला होता. काय दार पडला नाही, काय नाही, त्याचे काय हालबिल झालं नाही तर काय नाही. आणि तिकडे बघू वाटणं झालं आता.
हम्म. मित्रांनो, म्हणतात का नाही, एखादा चांगलं कार्य करणारा व्यक्ती किंवा प्राणी असेल तर त्याचा शेवटही चांगलाच होतो. तसं लक्षाचं म्हणा येईल की याचा हाल झालं नाही किंवा काय नाही, शेवटच्या क्षणापर्यंत फ्रेश राहिला तो, चांगला राहिला.
होय, वैरणी खायत होता शेवटच्या सणात.
हम्म.
वैरण खाल्ली, पाणी प्यायला, रतीब खाल्ला,
हम्म.
खायतच होता ते बसून. एवढंच काय सर्दी लय झाली ते त्याला.
हम्म.
आम्ही पुन्हा गेलो आज घराकडे. ही होती ती की सगळे वस्तीवर
हम्म.
वाजता त्याला इंजेक्शन हे
पोरं असायची ते झोपाय बैलापाशी.
हम्म.
केले, डॉक्टर बोलवून आले.
त्याची हाय काय आम्ही केले नाही कोणीच.
हम्म.
जास्त दाद्यानं आमच्या लय सेवा केली.
हम्म. हम्म.
दुह्याचा शेकायचा हिथं आणून बाजूनं जाळ करून शेकायचे ते ह्या गारठ्यानं
हम्म. बरोबर.
थोडा त्यांनी जीव लावला आणि थोड्यासाठी राहिला नाही.
रोज आंघोळ घालायची ते.
घरातनं नुसतं बाहेर गेलं तर 5 मिनिटात बैलाचा जीव गेला. दोघांचं ही सुद्धा भेटलं नाही.
गाठ पडाय पाहिजे होती दादीची.
हम्म.
कधी जात नाही तर त्या दिवशी बोलवून घेतल्यागत गेलं तर आणि 5 मिनिटात बैलाचा जीव गेला.
हम्म.
त्यासनी बघायनं असं हे सुद्धा झालं नाही. नाही रोज उठलं की आलं की पहिल्यांदा कुठनं जरी आलं तर बाहेरनं पहिल्यांदा बैलापाशी जाणार आणि मग घरात आत येणार.
हम्म. हम्म.
पाणी बिणी धावले सकाळी विचारणार.
हम्म.
4 वाजेपर्यंत आम्ही वैरण बसून हे चारले आणि परत वैरणच खायना म्हणून आम्ही डॉक्टरांनी फोन केला.
कुठे गेला तरी सारखा फोन.
हम्म.
म्हणलं या, तर ते बाहेर गेलं होतं डॉक्टर. मग दुसरे डॉक्टर आले, त्यांनी इंजेक्शन हे केली. बैल जरा थोडा हलायला लागल्यावर मग परत ना हेसनी फोन केला, म्हणलं आत्ताच्या आत्ता या, कुठं आहे साधी.
हम्म.
सगळी आली ती.
पुन्हा मग 12 वाजेपर्यंत आम्ही इथं बाहेरच होतो. 5 मिनिटं नुसतं आत गेलो तवर बैलानं जीव सोडला. पोरं 2 महिनं झालं त्या बैला पुढे तिथं बाहेर झोपते ती. पाक बैल हातरुणावर येत होता बैलांच्या पाशी. आणि रात्रीच्यानं बैल बैल चगाळ जरी वाजला तरी आम्ही बाहेर येऊन बघत होतो. आणि रात्रीच्यानं काय नाही, बैलानं बेकार.
बेकार झालं.
आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं 5 मिनिटात बैलानं आम्हाला असं सोडून जाईल. कधी सकट आम्ही त्याला असाही केला नाही. लय ध्यान दिलं बैला, पण काय नाही.
एवढं प्रेम होतं, एवढं लक्षावर.
आता लक्षाचं नाव कायम राहणार आहे. लक्ष्या गेला असं म्हणाय नको मित्रांनो, लक्ष्या कायम राहणार आहे जोपर्यंत ही धरती आहे तोपर्यंत. मी तिसऱ्यांदा बोलतोय की लक्षा धर्तीवर नाव त्याचं कायम राहणार आहे. आता लक्ष्या हा हिरा देऊन गेलाय तुम्हाला, ह्याला कसं घडवणार? कारण लक्षानंतर हिरा घडला पाहिजे.
त्याला आम्ही घडवणार की त्याच्यावर आता ध्यान ठेवणार, चांगलं बैलागत त्याला हे करणार आणि तो बैलासारखाच करून धावणार आम्ही आता. त्याच्यावर ध्यान देणार आता. त्याची तेवढीच आमच्याकडे आठवण आहे आता. त्याच्या पायावर पाय देऊन आलाय नाही त्याला, ते आम्ही घडवून धावणारच.
मित्रांनो, आपण प्रार्थना करूया की लक्षाच्या आत्म्यास शांती तर लाभेल, पण लक्षानं जो आशीर्वाद दिला आणि हा हिरा त्यांच्या दावणीला देऊन गेलाय, तो हिराही लक्षागतच नाव करेल आणि कायम त्यांच्या गोट्यावर लोकांची गर्दी राहील.